नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे डोसा रेसिपी. साहित्य सांगते. एक वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत, पाऊण वाटी उडदाची डाळ, हे लाल पोहे घेतलेले आहेत आणि मेथीचे दाणे. हे एवढं साहित्य लागणार आहे. आपण साध्या तांदूळाच्या ऐवजी वरीचे तांदूळ वापरणार आहोत. आता मी हे स्वच्छ धुवून वेगवेगळं भिजत टाकणार आहे. वरीचे तांदूळ आणि त्याच्यातच मेथीचे दाणे एक टेबलस्पून घेतलेले आहेत आणि याच्यात उडदाची डाळ आणि पोहे जेव्हा आपण भिजवून ठेवून जेव्हा वाटू तेव्हा आपल्याला पोहे थोडा वेळ धुवून ठेवायचे आणि मग वाटताना त्याच्यात मिक्स करून घ्यायचे. आता हे मी दोन्ही दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतेय. आता हे स्वच्छ धुवून झालेलं आहे, पाणी घालून ठेवलेलं आहे. दोन्ही उडदाची डाळ आणि वरीचे तांदूळ आणि मेथी हे आता आपल्याला सहा एक तास भिजवून ठेवायचंय आणि मग ते वाटायचंय. वरीचे तांदूळ, उडदाची डाळ हे भिजत घालून सहा तास झालेले आहेत. आता मी ते वाटून घेतेय. ते वरीचे तांदूळ छान वाटून झालेले आहेत. जसं आपण तांदूळ साधे तांदूळ घालतो तसे छान ग्राइंड झालेले ते बघा. मी हे डब्यात काढून घेतेय. तर त्याच्यातच आपल्याला ही उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. थोडी घालते, थोडे पोहे घालते याच्यात वाटताना, थोडे याच्यात आणि अजून थोडी डाळ राहिली आहे त्याच्यात घालणार आहे. तर वाटून घेते हे. तर डाळ सुद्धा छान वाटून झालेली आहे. आता उरलेली डाळ आहे ती पण मी आता वाटून घेणार आहे आणि सगळं एकत्र करायचंय आपल्याला. हे आता छान सगळं वाटून झालेलं आहे. वरीचे तांदूळ, उडदाची डाळ, लाल पोहे असं सगळं वाटून मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी एकत्र छानपैकी. आता ते आपल्याला आंबवण्याकरता ठेवायचंय. आंबवण्याकरता दहा ते बारा तास लागणार आहेत, कारण आता आमच्याकडे सध्या मुंबईत पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे दहा ते बारा तास नक्की लागतील हे आंबवण्याकरता. आणि मग आपल्याला त्याचे लगेचच पीठ छान आंबलं की डोसे एकदम सुंदर होतात. मग आपल्याला लगेचच डोशाची कृती बघायची आहे. तर मी हे झाकून ठेवते उबदार ठिकाणी.
आता मी झाकून ठेवते हे. आता आपण हे पीठ आंबवण्याकरता ठेवलं होतं ते आता बघूया. बारा तास झालेले आहे. बघा किती वाव छान आलेला आहे. बघा मस्त पीठ आलंय, एकदम सुंदर फर्मेंट झालेलं आहे. आता आपण याचे डोसे करायचे आहेत. करताना फक्त मीठ घालायचंय. किती सुंदर पीठ आंबवलं गेलेलं आहे. बरोबर बारा तासांनी पीठ छान आंबलंय. आता आपण डोश्याची रेसिपी लगेचच बघूया. तर डोशाच्या पी-, पिठात मीठ घातलेलं आहे. एकीकडे तवा तापत ठेवलाय. तर आपण डोसे करून घेऊया. थोडंसं तेल टाकतेय. तवा छान तापलेला आहे. छान जाळी पडतेय. आपण एक छान आंबवलं गेलेलं आहे पीठ, त्यामुळे मस्त असे डोसे छान तयार होतात. आपण बघूया. वाव, मस्त झालाय डोसा. एका बाजूनी छान डोसा तयार झालेला आहे. आता लगेचच मी छोटा सेट डोसा करतो तसा करून दाखवते. तो पण खूप सुंदर होतो. एकीकडे डोसा होतोय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. नारळ, कोथिंबीर आणि मिरच्या असं घालून पाणी मीठ घालून वाटून घेणार आहे. डोशाला बघा कशी छान जाळी पडली आहे.
दुसरी बाजू पण छान डोशाची तयार झालेली आहे. हा छोटा डोसा, बन डोसा दाखवलाय करून. आता मी असेच अजून दोन तीन करून घेते. Vari Tandul Dosa तयार आहे. चटणी सोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. हे देखा बघा, एकदम छान असे मऊ झालेले आहेत.